दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
नमस्कार, दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपलं सर्व स्वागत करत आहे. आज पत्रकार भवन या ठिकाणी धनगर समाजाची महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये काय त्यांचे निर्णय झालेले आहेत, त्यांनी काय समाजाला आवाहन केलेलं आहे व नेत्यांना काय आवाहन केलेलं आहे, चला आपण त्यांच्या एका नेत्यांशी जाणून घेऊया. सर, आम्हाला सांगा, आपण या ठिकाणी आज बैठक पार पडलेली आहे धनगर समाजाची, आपण काय मुद्दा म्हणजे केलेला आहे सादर?
नाही, या महाराष्ट्रातील गोरगरीब गरजवंत धनगर समाज बांधव यांची राज्यव्यापी बैठक पुणे या ठिकाणी आपण बोलवली होती. या बैठकीमधून असं ठरवण्यात आलेलं आहे की आमची हक्काचं जे ST आरक्षणाची अंमलबजावणी आहे या सरकारनं आत्तापर्यंत केलेलं नाही. म्हणजे फडणवीस साहेब यांनी वेळोवेळी गांजरं दाखवायचं काम आमच्या धनगर समाज बांधवाला, जो की आमचा भोळा भाबडा समाज आहे, या भोळ्या भाबडा समाजाला गांजरं दाखवायचं काम केलेलं आहे. त्यामुळं आता कुठेतरी आम्ही एक निर्णायक लढाई आणि शेवटची लढाई म्हणून आम्ही या ठिकाणी बैठक बोलावलेली आहे आणि जालना या ठिकाणी आमचं 17 तारखेपासून उपोषण होणार आहे. त्या उपोषणाला सर्व महाराष्ट्रातील धनगर समाज बांधव ताकदीने तिथे जाणार आहे.
सर, आपले धनगर समाजाचे काही नेते आहेत, नेत्यांना काय आपण आवाहन केलं आहे का किंवा त्यांचं काय मार्गदर्शन लाभलं आहे का?
नाही, निश्चितपणे नेत्यांना म्हणजे मी स्वतः बऱ्याचशा नेत्यांना फोन केलेले आहेत. पडळकर साहेब असतील, गे अनेक वर्षापासून धनगर समाजासाठी काम करत आहेत, आरक्षणासाठी ते काम करत आहेत, त्यांच्या माध्यमातून असतील, राम शिंदे साहेब असतील, विकास महात्मे साहेब असतील, महादेवराव जानकर साहेब असतील, यांनीसुद्धा पुढाकार घ्यावा ही आमची अशी विनंती आहे. आणि गोरगरीब गरजवंत धनगर समाज बांधवाला आपल्या हक्काचं जे आरक्षण आहे त्याची अंमलबजावणीसाठी आपण या लढाईमध्ये सामील व्हावा असं मी त्यांना विनंती करतो आणि आवाहनही करतो.
आता कालांतराने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, त्या धर्तीवर आपलं काय मागणी आहे का, काय नेत्यांना काय आपले प्रश्न मांडतायत का?
नाही, मुळात हा लढा आमचा राजकीय नाही आहेच, आमची लढाई ही सामाजिक आहे. आमचा गोरगरीब गरजवंत धनगर समाज बांधव जे आहे यांना हक्काचं आरक्षण भेटावं, सरकारनं अंमलबजावणी करावी यासाठी आम्ही काम करतोय, ना की राजकीय फायद्यासाठी किंवा राजकारणात आम्हाला पडायचंही नाही. जर फडणवीस साहेबांनी आरक्षणाचा मुद्दा लावून धरला नाही किंवा आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर निश्चितपणे त्यांना या स्थानिक स्वराज्य संस्थेत फटका तर बसणारच आहे.
आपल्यासोबत अर्चना मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, आरक्षणाबद्दल आपलं काय मत आहे, काय बैठकीमध्ये निर्णय मान्य झालेत?
नुकतंच पार पडलेलं मराठा आरक्षण, आम्ही मराठा सेवक मनोजदादा जरांगे पाटलांचं काम करत आहोत. विष्णुभाऊ आणि त्यांचे पूर्ण समाजबांधव हे आम्हाला मराठा आरक्षणाच्या आमच्या लढाईमध्ये आमच्याबरोबर होते, खांद्याला खांदा लावून होते. त्याच अनुषंगाने आज आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्यांच्या लढाईमध्ये आम्ही त्यांच्याबरोबर प्रत्येक वेळेस आहोत हे सांगण्यासाठी आम्ही आलो आहे.
आता जळगावमध्ये पुढचं आंदोलन साहेब म्हणतायत, तर त्याबद्दल थोडं माहिती द्या ना.
जालन्याला भाऊंनी आत्ताच जी बैठक पार पडली त्याच्यामध्ये त्यांचं ठरलेलं आहे की जालन्याला ते दीपक भाऊ बोराडे यांच्या माध्यमातून आंदोलनाला सुरुवात करणार आहेत आणि उपोषण ना 17 तारखेला उपोषण करणार आहेत.
साधारण किती समाज बांधव अपेक्षित आहे संख्या?
असंख्य धनगर समाज हा तिथे उपस्थित असेल.
नाही, आकडा सांगा ना, काय किती किती अपेक्षित येतील पूर्ण महाराष्ट्रातून?
आकडा नाही सांगू शकत, भरपूर संख्येने लोक येतील.
बरं बरं. सर आपल्यासोबत आहेत. सर आपलं नाव काय?
गणेश केसकर.
गणेश केसकर साहेब आपल्यासोबत आहेत. आपण सर आम्हाला सांगा की या आपल्या बैठकीमध्ये आता काय काय म्हणजे मुद्दे मांडले गेले व समाजासाठी आपण काय आवाहन केलं आहे व जालन्याच्या विषयी म्हणजे सांगा.
गेल्या 7 दशकांपासून धनगर ST आरक्षणाच्या प्रश्नासाठी किंवा त्यांना न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्रातला धनगर समाज गेल्या 4 पिढ्यांपासून आम्ही हे आरक्षणासाठी लढा देतो आहे. मी स्वतः 4 उपोषणं मागच्या 2 वर्षामध्ये केलेली आहेत. धनगडसारखं जे कास्ट व्हॅलिडिटी होतं, ज्याच्यामुळं आमची कोर्टामधली केस हरली, ते कास्ट व्हॅलिडिटी आम्ही रद्द केलं आहे. आणि आता जे महाराष्ट्र सरकार आहे त्यांना 36 नंबरला कोण हा प्रश्न आम्ही त्यांना विचारतो आहे की 36 नंबरची जी काय जागा आहे जिथं धनगड होतं आणि त्या शब्दछलामुळं जो काय महाराष्ट्रातला धनगर समाज या STच्या आरक्षणापासून दूर होता, तर आता धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द केलेत. या महाराष्ट्रामध्ये नाही, या पृथ्वीतलावर एकही धनगड नावाचा मनुष्य जिवंत नाही किंवा अस्तित्वात नाही. मग 36 नंबरला कोण असा प्रश्न या तुमच्या लाईव्हच्या मार्फत मी महाराष्ट्र सरकारला विचारतो. आणि तुम्ही जो प्रश्न केला, आता आपण पाहताय की मराठा समाजाचं आत्ता मुंबईमध्ये मोठं आंदोलन झालं, हैदराबादचं गॅजेट त्यांना लागू केलेलं आहे आणि एक त्यांना विजय त्यांना एक छोट्या प्रमाणात त्यांना भेटलेला आहे, त्यांची अजून लढाई चालूच आहे. तर त्याच धर्तीवर मराठवाड्याची जी भूमी आहे ती एक ज्वलंत भूमी आहे, एक शौर्य गाजवणारी भूमी आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि धनगर आरक्षणाचा पण लढा या मराठवाड्यातल्या भूमीमधून 17 तारखेला जे धनगर आरक्षणाचे उपोषण करतात, जे त्यांचं नाव दीपक भाऊ बोराडे, ज्यांनी आणि आम्ही एकत्र उपोषण पंढरपूरमध्ये पण केलं होतं, तर त्यांचं 17 तारखेला उपोषण चालू होतं आहे.
पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री होते या राज्यामध्ये, त्यांच्यापर्यंत काय आपल्या समाजाने मुद्दे मांडले होते का?
त्यांच्यापर्यंत हे मुद्दे मांडले होते. आता आमचा मराठा आरक्षणाचा लढा पण त्यांच्यापर्यंत मांडलेच होते ना मुद्दे. त्यांनी काय निर्णय घेतले? काहीच घेतले नाही. तर आता आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आत्ता हे आंदोलनाला आमचे यश आलेले आहे, हे आम्ही आमचा जो लढा आहे हा 40 वर्षापासूनचा लढा आहे, तो आता काहीतरी कुठेतरी त्या आंदोलनाला यश आलेलं आहे. तर हे आंदोलन करत असताना संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस आम्ही दादांच्या खांद्याला खांदा लावून ज्यावेळेस या आंदोलनाच्या लढ्यामध्ये सामील होतो, त्यावेळेस हा गरीब गरजवंत हा धनगर समाज आहे, ह्यांनी आम्हाला वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आम्ही आज इथं यायचं कारणच आहे, कारण की त्यांनी आपल्याला पाठिंबा दिल्यामुळे आपलं कर्तव्य आहे त्यांना पण पाठिंबा द्यायचा, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. अखंड मराठा समाज ज्या ज्या वेळी त्यांना गरज पडेल त्यावेळेस मोठा भाऊ म्हणून आम्ही कायम सोबत असणार, एवढंच सांगतो मी.
खूप खूप धन्यवाद सर. सर्वजण आपल्या या मुद्द्यांवर त्यांनी खूप असं चांगलं विश्लेषण मांडलेलं आहे. आपण त्यांच्या या कार्याला अशाच शुभेच्छा देऊया, त्यांना नक्की न्याय मिळो समाजामध्ये नेत्यांकडून, हीच अपेक्षा ठेवूया. धन्यवाद.